शुक्रवारी पाच जानेवारी रोजी अहमदनगर शहरात तालुक्यामध्ये जोरदार वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे नगर तालुक्यातील खडकी खंडाळा येथील शेतकऱ्याच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला ज्वारीचं पीक वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे वाया गेल्यानं शेतकरी पुन्हा अडचणीत सापडलाय. अहमदनगर तालुक्यातील खडकी खंडाळा या गावातील प्रदीप साहेबराव पोरधन या शेतकऱ्यानं त्यांच्या दोन एकर क्षेत्रामध्ये एक लाख रुपये खर्च करून ज्वारीचं पीक घेतलं होतं. मात्र अचानकपणे वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्यामुळे त्यांना दोन एकरात लागलेली ज्वारीचं पीक पूर्णपणे नष्ट झालंय. एक लाख रुपये खर्च करून लावलेल्या पिकाचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. अहमदनगर तालुक्यामध्ये ज्वारीच्या पिकासह तूर, मका, हरभरा यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळालंय. शेतकरी संकटात सापडला असला तरी झालेल्या पावसामुळे होणाऱ्या नुकसानाचे अद्यापही प्रशासनाकडे कोणतीही नोंद नाही, हे मात्र विशेष.
आता आमचं दोन एकर ज्वारी आहे, गहू आहे, हरभरा आहे, मका आहे, सगळं सपाट झालेलं आहे. तर आम्हाला सरकारला एक विनंती आहे की बुवा आमचा एक जो खर्च झालेला आहे त्याचा मोबदला आम्हाला लवकरात लवकर मिळावा, ही सरकारला विनंती आहे आमची.
त्याच्या आधी ऑक्टोबर नोव्हेंबरला विमे भरले होते, पण त्याच्या सरकारने आम्हाला अजून काहीच एक रुपया सरकार मोबदला दिलेला नाही. आतापर्यंत जानेवारीला पाऊस झाला, ज्या हे पावसाचे दिवस नसून खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे खंडाळा गावात आणि आतापर्यंत सरकारने याच्यात एक रुपया हे मदत केलेली नाही अजून काहीच. पाच जवळजवळ नव्वद टक्के लोक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. हरभरा, गहू, ज्वारी, मका याचे पार उद्ध्वस्त झाले, सपाट जमिनी धुईगत झालेले आहे आतापर्यंत. आमची ज्वारी या दोन एकर मध्ये ज्वारी लावलेली होती, भुई सपाट झालेली, त्याला आतापर्यंत जवळजवळ पन्नास एक हजार रुपये खर्च आलेला आहे आतापर्यंत. आणि जनावरांचं चाऱ्याचं खूप मोठं प्रमाण नुकसान झालेलं आहे. मका मका खाली पडलेले आहे सगळे, हरभऱ्याची नुकसान झालेली आहे.
आमच्या हातातोंडाला आलेलं पीक आहे ना संपूर्ण नष्ट झालेलं आहे. काय आता जवळजवळ हुरडा होण्याची पाळी होती, पण सगळं पीक असे खाली ज- ज- जमिनीला झोपलेलं आहे. त्याचा का- कडबा सुद्धा होण्याच्या लायकीचं नाही, काढता येणार नाही, स- सगळं पीक स- स- सडून जायच्या मार्गात आहे. त्याच्यामुळे आता आम्ही एकदम हातबल झालेले आहे. पण सरकारने आम्हाला काही का होईना त्याची निदान आम्हाला निदान ब- ब- भरपाई द्यावा एवढी विनंती आहे बुवा. तरी आमचा शेतकरी थोडासा काहीतरी आम्हाला दिलासा, हा, ज- जगन आणि आम्हाला दिलासा भेटून तेवढाच निदान काहीतरी. हा नुकसान आमच्या म- म- इथं जवळ मका पडलेली आहे, हरभरा बी झोपलेला आहे, अ, जे- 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 ज्वारी पूर्ण स- सपाट झालेली आहे. काय म्हणजे स- सगळ्याच पिकांची नु- नुकसान झालेली आहे. मग ते आता आपण काहीतरी थोडंफार सरकारने आमच्याकडे लक्ष देऊन आम्हाला काहीतरी भरपाई द्यावा ही सरकारला नम्र विनंती हो.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.